हॅलो.
साहेब नमस्कार, कराळे सर बोलतो वर्धेवरून.
हां, बोला बोला सर. नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार. मी काय म्हटलं, माझ्या मतदारसंघात पवनार नावाचं गाव आहे.
बरं.
तिथे का नाही रोज संध्याकाळी काही हवा नाही, गारपीट नाही, वाराधून नाही, रोज अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लाईन जाते रोज. काल गेली तर काल रात्रभर गेली तर आलीच नाही.
बरं बरं. म्हणजे हे पवनार आपलं जे रस्त्यावर लागतं त्याच गावामध्ये म्हणता तुम्ही?
हो, तेच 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 तेच.
बरं बरं, ठीक आहे. मग मी ना तिथलं ते जे SE आहे त्यांना पर्सनली व्हिजिट करून चेक करायला लावतो, काही विषय नाही, है ना.
हो, पहा बरं थोडंसं.
तिथलं हां, तिथे पारखी मॅडम म्हणून SE आहे आणि आमचा गोतमारे म्हणून एक्झिक्युटिव्ह आहे तिथे, है ना.
हो हो.
तर दोघांनाही सांगतो.
त्यांना फोन लावले, उचलले नाही. त्या मॅडमला कॉल लावला, त्याचा आवाजच नव्हता येत. 2-3 वेळा ट्राय केले.
नाही नाही, मी सांगतो ना, काही असं हरकत नाही. आणि या निमित्ताने तुमच्याशी बोलायला मिळाला, आनंद झाला.
हो.
चांगली गोष्ट आहे. तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही, तुमच्याशी बोलणं झालं.
बरं बरं बरं. ते थोडंसं द्या बरं करून सॉर्ट आउट.
हां हां, सांगतो, बिलकुल बिलकुल सांगतो, बिलकुल, काही विषय नाही.
हा, ओके Okay okay okay.
हो हो हो.
आणि हॅलो साहेब,
हां, बोला ना बोला ना.
आणि माझ्या गावात मी सिंगल फेज करून आणलं, त्याचं सगळं 1.5 वर्ष झाले काम चालू आहे.
बरं.
तर ते फंड गिन मंजूर झाला, काम झालं, ते चालू नाही झालं अजून सिंगल फेज. अंजी फीडरचं काम आहे, अंजी फीडर, अंजी
नाही, ते फीडर सेपरेशन म्हणता का तुम्ही? आपण जे गावठाण आणि शेती वेगळी करतो ते म्हणताय का?
नाही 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 नाही, मी काय केलं, ते सेपरेशन झालं आहे.
हां
गावठाण फीडर वेगळं आणि शेती फीडर वेगळं, एजी फीडर.
हां. बरं बरं.
आता मी शेतामध्ये काय होते का, रात्री जागली गिगली जाते ना माणूस.
अच्छा, ओके. तो आमचा जो SDT लावते, स्पेशल डिझाईन ट्रान्सफॉर्मर, तर तो वाला विषय.
हा हा, बस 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 बस. हा, हे स्पेशल डिझाईन ट्रान्सफॉर्मर आहे का नाही, STD?
ते कोणत्या अंजी सबस्टेशनचा?
हा, अंजी सबस्टेशनला आता ते काम झालं आहे. हो, अजून चालू नाही केलं, काऊन नाही केलं मला तेच कळून नाही राहिलं.
हां. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मी बोलतो.
ते थोडंसं द्या करून.
हो हो, नक्की नक्की नक्की. हो.
40-50 गावाचा प्रश्न आहे बरं तो.
बरं बरं बरं, काही हरकत नाही ना. हो हो हो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Okay okay, thank you sir.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.